नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज गुरुवार 23 जानेवारी 2025. आज दुपारनंतर तुरीच्या दरात कोणते बदल पाहायला मिळाले, पहा सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे परभणी. आवक आली आहे 21 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7100 रुपये. पुढील बाजार समिती आहे वर्धा. आवक आली आहे 47 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7025 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7120 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7275 रुपये. पुढील बाजार समिती आहे अहमदपूर. आवक आलेली आहे 412 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7170 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7350 रुपये. पुढील बाजार समिती आहे जालना. आवक आलेली आहे 6068 क्विंटलची, 6058 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7601 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7601 रुपये. पुढील बाजार समिती बार्शी. आवक आलेली आहे 2042 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7100 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7300 रुपये.